महालाईव्ह चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत सध्या कुही पंचायत समितीच्या आवारामध्ये जे साखळी उपोषण क- उभारलेले आहे, अ, जे अन्यायग्रस्त आहे चांदणी मेश्राम, सुभाष मेश्राम यांच्या नेमकं काय त्यांच्यासोबत अन्यायग्रस्त झालेलं आहे त्या संदर्भात, तसेच पिंकीताई रोगडेताई ते सुद्धा आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा समर्थन आहे. काय त्यांचं मत आहे ते आपण जाणून घेऊ. ताई, काय आहे तुमच्या प्रतिक्रिया?
अ,
या उपोषणासंदर्भात काय बोलू शकाल आपण?
अ, चांदणी मेश्राम यांनी मदतनीससाठी फॉर्म भरलेला होता.
हो.
त्यांना त्यांचे म्हणजे शिक्षणाचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या सगळ्या ठिकाणी न म्हणजे ते चांगले आहेत आणि त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहे.
हो.
परंतु अगली जी व्यक्ती आहे तिचे डॉक्युमेंट्स जे फ्रॉड आहेत, आता त्यांना कोण सपोर्ट करत आहे? आता त्यासाठी म्हणजे चुकीचा व्यवहार होऊ नये आणि एखाद्यावर अन्याय होऊ नये यासाठी आमचा सर्वांचं चांदणी मेश्राम यांना सपोर्ट आहे. आणि याच्या या पद्धतीने आपल्या कुही तालुक्यामध्ये कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून आमचं संपूर्ण कुही तालुका महिला काँग्रेस कमिटीचं सगळं कु- अं, चांदणी मेश्राम यांना सपोर्ट आहे.
समर्थक राहणार.
हो.
त्याचप्रमाणे आपण पाहतो की आपल्या वेलतूर जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य त्यांच्यासुद्धा आपण कविता साखरवड ताई आहेत, त्यांचेसुद्धा मनोगत घेऊ आपण या समितीचे. काय सांगू शकणार ताई तुमच्या?
चांदणी मेश्राम यांनी अंगणवाडी मदतनीससाठी फॉर्म भरलेला होता आणि आणखी एका महिलेने, अशा पाच सहा महिलांनी फॉर्म भरला होता. तर पहिला, दुसरा, तिसरा असे नंबर दिले होते. तर यांचा दु- चांदणी मेश्राम यांचा दुसरा नंबर आला होता. पण ज्या महिलेचा पहिला नंबर आला होता तिचे डॉक्युमेंट हे फ्रॉड निघालेले आहे. कारण व्हेरिफिकेशन केल्यानंतर फ्रॉड निघाले आहे. तिने युनिव्हर्सिटीचा पण दाखला हा फ्रॉड निघालेला आहे, तिचा विवाह नोंदणीचा पण फ्रॉड आहे. असे वेगवेगळे जे डॉक्युमेंट लागले आहे, आधार कार्ड, तिचा रहिवासी पण हा फ्रॉड आहे. म्हणून जर फ्रॉड व्यक्तींची निवड करत असेल तर बाकीच्यांनी काय करायचं? जर जे इथले प्रॉपर आहे ते त्यांनी फ्रॉ त्यांना ज्या ज्या प्रॉपर आहे त्यांना तिथले द्यायला पाहिजे. ज्या बाहेरगावी राहणारे आहेत त्यांना जर तुम्ही प्राधान्य देत असेल तर गावातल्या महिलांनी काय करायचे? म्हणून आमचा पाठिंबा हा चांदणी मेश्रामला आहे.
त्याचप्रमाणे चांदणी मेश्राम मॅडम त्यांना त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊ. मॅडम, काय सांगू शकणार आपण?
अं, नमस्कार, मी चांदणी मेश्राम. म मी अंगणवाडी मदतनीस म्हणून फॉर्म भरला होता. त्याच्यामध्ये मला एकोणसत्तर गुण मिळाले आणि समोरची व्यक्ती जी आहे तिला सत्तर गुण मिळाले, पण तिचे डॉक्युमेंट्स फ्रॉड आहेत, कारण त्याच्यामध्ये विवाह नोंदणी, राशन कार्ड आणि तिचे जे शिक्षणाचे आहेत ते छत्तीसगड युनिव्हर्सिटीमधले आहेत, ते पण फ्रॉड आहेत.
सर, त्याचप्रमाणे आपण सुभाष मेश्राम यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकता सर आपण?
अ, यामध्ये जो आता प्रकरण घडत आहे, यामध्ये त्या व्यक्तीने जे छत्तीसगड युनिव्हर्सिटीचे डॉक्युमेंट जोडले आहे त्याची आम्ही पूर्णपणे चौकशी केली असता आम्हाला त्या व्यक्तीचं तिथं ॲडमिशन नसल्याचं जे युनि युनिव्हर्सिटी ऑनलाईन पोर्टलवर जे विद्यार्थ्यांची यादी जाहीर करते ते विद्यार्थ्यांची यादी मी काढलेली आहे. त्या यादीमध्ये त्या व्यक्तीचं नाव नाही आणि इथले अधिकारी म्हणतात की हिचं शिक्षण बरोबर आहे. म्हणजे एवढे अधिकारी तिला का बरं सपोर्ट करत आहे? याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा सपोर्ट असल्यामुळे आम्हाला असं संशय येते की कुठं नाही कुठं यांच्याशी ते त्यांचं काहीतरी देवाणघेवाण काही कोणत्याही पद्धतीचं झालं असेल. त्यामुळे तीन महिने झाले अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आम्ही आता साखळी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करत राहू.
त्याचप्रमाणे आपण अ, <clears throat> माजी सामाजिक कार्यकर्ते आकाशदादा भोईर यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊ. दादा, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
अ, या ठिकाणी आम्ही एक अ, राष्ट्रीय किसान क्लबचा जिल्हाध्यक्ष म्हणून अ, चांदणी मेश्राम यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर अ, एक अ, या आपल्या माध्यमातून मी बी डी ओ साहेबांना एक प्रश्न विचारतो की जे विवाह नोंदणी आहे ती एका अ, नंबरवर ह्या दोन विवाह नोंदण्या होऊ शकतात काय? आणि हे जर होऊ शकत नाही तर याच्यामध्ये वेलतूरमध्ये हा प्रकार झालेला आहे. म्हणजे एका नावावर एकशे तेवीसव्या नंबरवर दोन विवाह नोंदण्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी सचिव अ, यांनी कुठेतरी गफलत केलेली आहे त्या ठिकाणी स्पष्ट दिसून येते. मग त्याच्यानंतर बी डी ओ जर त्या सचिवाला क्लीन चिट देत आहेत तर कुठेतरी बी डी ओच्या म्हणजे बी डी ओची जे न्याय प- पालिका आहे ते कुठेतरी संभ्रमाच्या अवस्थेत आहे. बी डी ओ कुठेतरी मॅनेज झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. म्हणून आमची मागणी ही राहील की खरं तर आधी बी डी ओची चौकशी त्या माध्यमातून व्हायला पाहिजे, कारण ग्रामपंचायत प्रशासन चालवताना एकाच नंबरवर एकाच नंबरवर दोन अ, जे विवाह नोंदणीचे दोन नावं कसे काय येऊ शकतात, हा आमचा पहिला मुळात प्रश्न आहे. दुसरा म्हणजे अ, एकच आपण बी एचं शिक्षण जर एका युनिव्हर्सिटीमध्ये घेत आहोत तर तेच बी एचं शिक्षण त्याच वर्षी दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये कसं काय घेऊ शकतो? आणि तुमच्याकडे त्या युनिव्हर्सिटीचे काही डॉक्युमेंट्स हे फर्जी आहेत आणि हे आढळून येतात तर त्या कॅन्डिडेटवर कारवाई का बरं होऊ नये, हा सुद्धा आमचा तुमच्या माध्यमातून बी डी ओला एक प्रश्न आहे.
स्वरूप दादा, अ, त्याचप्रमाणे आपण माजी सरपंच जितू गोंडाणे साहेब यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊ. काय सांगू शकता सरपंच साहेब आपण?
तर सो चांदणी मेश्रा मेश्राम यांची जे अंगणवाडी मदतनीससाठी जी परीक्षा दिली त्यानंतर त्यांची निवड करत असताना त्या दोन नंबरला ठरल्या, परंतु एक नंबरला ज्या व्यक्ती ठरल्या आहेत त्यांच्या जे डॉक्युमेंटल आम्ही बघितलं तर सगळे डॉक्युमेंटल हे एक प्रकारे खोटे आणि फ्रॉड होते आणि त्याकरिता आम्ही चौकशीची मागणी केली आणि सगळे अर्ज पत्र वगैरे दिले, परंतु प्रशासकीय अधिकारी त्यांना वेळोवेळी त्यांच्या बाजूने निर्णय देत आहे. एक ग्रामपंचायतसुद्धा त्यांच्या बाजूने निर्णय देत आहे, पंचायत समितीसुद्धा त्यांच्या बाजूने निर्णय देत आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा त्यांच्या बाजूने निर्णय देत आहे. म्हणजे असं वाटत आहे की एका चुकीला वाचवण्यासाठी, एका खोटेपणाला वाचवण्यासाठी संपूर्ण अधिकारी एकत्र झालेला आहे. म्हणजे असं वाटते की खरोखर याच्यामध्ये कुठेतरी पैशाची देवाणघेवाण झालेली आहे, सिद्ध होते. त्यामुळे मी सरपंच संघटनेचा महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख या नात्याने जितू गोंडाने मी ह्या साखळी उपोषणाला सरपंच संघटनेमार्फत पाठिंबा देत आहो की जेणेकरून आज जर त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर उद्या होणाऱ्या भविष्यात होणाऱ्या मदतनीसांच्या निवडीमध्ये ही अशी पार्सलिटी होणार नाही आणि खऱ्या अर्थाने जे पात्र उमेदवार ठरतात तेच पात्र ठरतील. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपण सुद्धा सौरभदादा रामटेके यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊ, काय नेमकं त्यांचे मत आहे, काय सांगाल?
नमस्कार.
नमस्कार.
सदर प्रकरण हा जवळजवळ तीन ते चार महिन्याआधीचा आहे. तीन चार महिन्यापासून चांदणी मेश्राम हा विभागाच्या चकरा मारून मारून आजपर्यंत थकून गेला आहे, पण अजूनही त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही व त्या महिलेला आज इथे साखळी उपोषण करण्याची वेळ आली. वेळोवेळी सर्व कागदपत्राची पूर्तता, पुरावे सगळं हे शासनाला दाखवून प्रशासन शेवटी ग्रामसेवक, बी डी ओ हे सर्व लोक मिळून आज त्या एका महिलेकरिता सर्व शासन तिच्या पाठीशी राहून त्या महिलेला न्याय देऊन नाही राहिले आहे. त्या महिलेने आज सी ओ, जिल्हाधिकारी सर्वांपर्यंत जाऊन आजपर्यंत न्याय मागितला आहे, पण तिला अजून न्याय मिळाला नाही. या चॅनलच्या मार्फत मी अशी विनंती करतोय किंवा आपल्याला सांगू इच्छितोय की त्यांना येत्या तीन चार दिवसामध्ये, या आठवड्याभराच्या आतमध्ये न्याय द्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरून सगळं ग्रामपंचायत व ज्या बी डी ओच्या कार्यालयामध्ये जाऊन आंदोलन करूयात. धन्यवाद.